Happy birthday to you, happy birthday to you dear Swaroop, happy birthday, happy birthday to you. Very good. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाप माझं वाटतं की याच्यामध्ये मी Gitanjali सज्जे langote आपलं स्वागत करीत आहे. स्वामी चरणांच्या पादुकांचे दर्शन. उगा तिकडे खेळत आहेत लेकरं आणि आता सगळ्यांना तिकडे फराळ दिले, म्हणजे चिप्स, फरसाणा आणि चिरमुरी आणले होते. बाळाचा बड्डे आहे. श्री स्वामी समर्थ भावनी सगळ्यांना चांगली विद्यापीठ द्या, आमची पूर्ण सेवा करून घ्या, चांगले वाचत ठेवा, तुमच्या मुख नामस्मरणात ठेवा. नेहमी सगळ्यांना चांगला विचारत राहू दे. सर्व मंगल मंगल शिवे सर्वार्थ साधके शरण गौरी नारायण नमस्ते. यांना कामावरनं आल्या आल्या लगेचच चला म्हणले. भाऊंना फोन लावले की तुम्ही आहात का मंदिरात, चालू आहे का मंदिर? आहे म्हणले. स्वामी छान दिसत आहात, खूप छान दिसत आहात. छत्री 250ला म्हणे. ते कितीला घेतलं तुला गिफ्ट? काय दाखव बाळा? 200. स्वामींचं, महाराजांचं, तुकाराम महाराजांचं, विठ्ठल रखुमाईचं.
छत्री बघ कोणती पाहिजे. ए.
पण घरातली छत्री कुठे गेली आहे?
काय माहिती, घरात असं ठेवली तू पुढं. खराब झाली ती छत्री, किती खराब झाली ती मला चांगलं माहिती आहे.
वॉच बघा.
नको नको.
कारची प्राइस काय?
घ्यायचीच नाही आपल्याला. तुम्हाला आहे, उगाच काढ नका.
2500.
आईस्क्रीम कमी.
शो पीस आहे.
हे लई छत्री नाही घ्यायची बाळा. तुला घेत नाही खेळायचा.
छान आहे सगळं काही गिफ्ट.
अरे वो स्पायडरमॅन है कैसे कुछ सिंगल पीस में? अरे बा, ते पुन्हा बॉक्स घ्यावा लागतोय.
स्वामींचं हे मूर्ती कितीला आहे?
हे कितीला म्हणले?
550ला म्हणे मूर्ती स्वामींचं.
हा.
बार्बल, मार्बल.
ते महाग बाळा, 700 मध्ये नको.
मग झाड वगैरे नाही का ते वटवृक्षाचं झाडच असतं ना?
चल.
ते किती वेस्ट करून हात धुतले त्या ताटात, त्या व्यक्तीचं मी तोंड नाही दाखवे ना. मंदिरात ना आम्ही शॉपिंगला गेलो, त्यासाठी खेळण्या घेतलो आणि छत्री घेतलो 250 रुपयाची. आणि हे आहे व्हेज बिर्याणी, गारवा बिर्याणीमध्ये आलेला आहे. पण मला व्हेज आणि नॉनव्हेज आवडत नाही. चमचा वेगवेगळा असताना त्याला विचारलेच मी. तिकडे नूडल्स चालू आहे.
आणि एक लाईक करत जा प्लीज. सबस्क्राईब करायला विसरू नका जे चॅनल नंबर आहेत आणि बेल आयकॉनचं घंटी आयकॉन क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत पहिल्यांदा नोटिफिकेशन पोचेल. त्यांचा हात लांब सर बाळा, हात कसं फास्ट चालत असतं. मला ना दुकानापाशी थांबू पण वाटत नाही, गर्दी खूप आहे इथे. दुकानापाशी थांबू सुद्धा वाटत नाही, नॉनव्हेजच्या दुकानापाशी. पण ज्यांचे त्यांचे असं असतात स्वभाव वगैरे, पण काही गोष्टीत आपल्याला किळसपणा करून चालत नाही, तर कधी कधी ना मॅनेज करावं लागतं. आता ते खेळण्या विकणाऱ्यांना विचारले, त्यांनी असे गंध लावले होते असं पण असं. मारवाडी का विचारलं तर त्यांनी म्हणले रजपूत आहात आम्ही, क्षत्रिय रामाला ते मानतात. चला अजून काय जाता जाता काय घ्यायचं ते बघूया आणि मग घरी जाऊया. बाय. दत्तगुरु. चला. गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. Happy birthday.